मित्रो नमस्कार. आज आपण पंढरपूर तालुक्यात आलोय. जे असं एक गाव मित्रांनो की ज्या गावामध्ये तेस तीस एकर शेती ही organic farming, do do nothing method, एका जपानी शास्त्रज्ञानं ते पहिल्यांदा जगात अवलंबलं आणि त्याचा प्रसार आणि तिथून प्र प्रचार होत गेला मित्रांनो.
Nothing method.
Do nothing method, तशा पद्धतीची शेती पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यात असा एक शेतकरी करतो. पण ते केवळ शेतकरी नाही आहेत मित्रांनो, ते सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय म्हणून, आणि माहिती आहे की याच्यातून मला फार इन्कम नाही आहे, पण मी नैसर्गिक पिकवणार, लोकांनाही नैसर्गिक खायला घालणार आणि त्यात मला समाधान आहे. असा अतिशय प्रामाणिक सात्विक विचार ज्याला म्हणतो तो त्यांनी केला, तो अंमलात आणला मित्रांनो. आणि या यांच्या असा महत्त्वपूर्ण कार्यासाठी महाराष्ट्र शासनाने दोन हजार बावीसला सेंद्रियसाठी, शब्द अधोरेखित करा, सेंद्रियसाठी महाराष्ट्र कृषी भूषण पुरस्काराने सन्मानित केलं मित्रांनो. अतिशय गौरवाची बाब आहे. आपल्या आजूबाजूला अनेक विद्वान माणसं राहत असतात, त्यांचा शोध घेण्याचं काम आपण the highway चॅनलच्या माध्यमातून करत असतो. ज्यांना हे पुरस्कार भेटला, ज्यांचं हे काम आहे, ते स्वतः वासुदेव गायकवाड सर. गायकवाड सर आज आपल्या सोबत आहेत. मित्रो नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण आता इंट्रोमध्ये ज्याचा उल्लेख केला do nothing method, त्याच्याबद्दल एकदा सांगा.
Nothing method. Masanobu Fukuoka.
Masano Nobu Masanobu Fukuoka हा ज जपानी शास्त्रज्ञ, बरोबर.
Nobu Fukuoka हा जपानी शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांनी सातत्यानं पन्नास वर्ष विना नांगरणी, विना खुरपणी, विना फवारणी, विना रसायन या पद्धतीनं शेती करून दाखवली आणि रासायनिक शेतीच्या तुल्यबळ उत्पादन घेऊन दाखवलं.
हां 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 ओके.
आणि त्यांनी एक वन स्टार रिव्हॉल्युशन नावाचं एक जगप्रसिद्ध पुस्तक लिहिलं.
हम्म.
आपल्या मराठीत त्याचं एका काळातून क्रांती ह्या अर्था नावानं भाषांतर झालेलं आहे.
कुठल्या लेखकाने केलं ते?
ते स्वतः त्यांचं स्वतःच आहे पुस्तक, स्वतःच लेखक आहेत मासानोबू फुकाओका.
नाही, पण अनुवादन.
अनुवाद महाराष्ट्रातल्या कुणीतरी केले, हां, तरी ते केलेलं आहे.
ओके ओके
आणि त्या मग त्या पद्धतीनं आपण शेती करायचा प्रयत्न गेली पंधरा वर्षे झालं चालू आहे.
ओके ओके त्या पद्धतीनं जरा ही जी मेथड आहे किंवा आत्ता आपण बोल हे इंटरव्ह्यूच्या अगोदर आमची जी अनौपचारिक जी चर्चा झाली त्याच्यामध्ये पण हे झालं की तुमचं त्याच्या पाठीमागचं असं आहे की मित्रांनो, जमीन नापीक नाही करायची आपल्याला, टिकाऊ जमीन करायची, पण तिथं कुठल्याही प्रकारचं केमिकल न टाकता, बरोबर ना सर?
निसर्ग ज्या पद्धतीनं शेती करेल त्या पद्धतीनं करायची.
करा एकदा एक्सप्लेन करा ते.
मुळात आता पहिल्यांदा मी सांगतो की आम्ही अशी शेती का करतो, तर regaining the paradise lost, हे
हं. okay, मराठीत काय त्याचा अर्थ?
ह्या पृथ्वीला पुन्हा स्वर्ग बनवायचा आहे आणि आम्ही अमृत पिकवणार आणि आम्ही अमृत खाणार आणि लोकांना अमृत खाऊ घालणार.
ओके. ओके. वाह!
ह्या दोन ध्येयानं आमची वाटचाल आमच्या फुका मासानोबू फुकाओका यांनी सांगितलेल्या मार्गावरून चालू आहे.
वाह! वाह!
ती मेथड काय सांगते की do nothing method, म्हणजे काहीही करू नका. आता काहीही करू नका म्हटल्यावर सगळं आपोआप होतं का? तर नाही. थोडेसे सायास करू नका. ज्या ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या टाळा. आता आम्ही त्यांनी काय सांगितलं त्याप्रमाणे आम्ही काय करतो की दरवर्षी समजा यावर्षी दहा कामं करतो तर पुढच्या वर्षी नऊ कशी करता येतील, त्याच्या असं करत करत एक दिवस कोणतंही काम लागणार नाही. आमचं स्वतःचं प्लॅनिंग असं आहे किंवा आशावाद असा आहे की दोन हजार तीस साली साधारणतः या संपूर्ण तीस एकर शेतीत मी, माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी सूनबाई असे चौघंच आम्ही इथं राहतोय आणि फक्त हार्वेस्टिंग सोडलं तर कोणतंही काम मान ह्या शेतात नसेल.
मित्रांनो लक्ष द्या. हां, हां.
बाहेरून कोणतीही एनर्जी, एम एस सी बीचं इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शनसुद्धा बंद.
हं.
गेली पंधरा वर्ष आता आम्ही कोणतंही खत किंवा औषध बाकीचं काहीही आणत नाही आहे, अगदी ऑर्गॅनिकसुद्धा.
हं. हं.
आता सध्या ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय बराच प्रसार चालू आहे, पण आम्ही सेंद्रियसुद्धा नाही, त्याच्या पुढचं नैसर्गिक म्हणजे निसर्गात जसं चालतं तसंच, काहीही बाहेरून आणायचं नाही.
हं, हं.
सध्या आम्ही आंब्याला पाच महिने पाणी देतो. हळूहळू ते आता यावर्षीपासून ते पाणी देखील आम्ही पन्नास टक्के कमी केले आणि दोन हजार तीसपर्यंत संपूर्ण पाणी बंद करणे, इलेक्ट्रिसिटी बंद करणे आणि फक्त शेतात फळं तोडायलाच जाणे एवढं एकमेव कामानं काम करायचं ह्या दिशेनं आमचं कामकाज चालू आहे.
हं. आत्ता आपण ज्या बागेत बसलोय मित्रांनो, ती आंब्याची बाग आहे आणि जी पूर्णपणे नैसर्गिक आहे. सेंद्रियच्या पुढचा शब्द नैसर्गिक आहे.
हा हा
हा जो घड दिसतोय तुम्हाला मित्रांनो, हा पूर्णपणे से नैसर्गिक पद्धतीने वाढलेला आहे. आत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल सुद्धा, ही आम्ही बसलोय जी खालची जमीन आहे ना, इथं तण नाही मित्रांनो, पण इथली आंब्याची झाडं उत्कृष्ट आहेत. ज्या कोया पडतात त्याचं ते सुद्धा उत्कृष्ट आहे. हे कसं असतं हो सर?
निसर्गाचा, सृष्टीचा, निसर्गाचा नेहमीच ह्या सृष्टीचं संवर्धन करणे हा एकमेव उद्देशानं काम चालत असतं. त्यामुळे त्याचे त्याचं ज्या पद्धतीची तुमची जमिनीची कंडिशन असेल त्या पद्धतीचं तिथं पीक यायला प्रयत्न उगत असतं. आता आपण बऱ्याचदा शेतकरी म्हणून पाहिलं तर तण हा प्रॉब्लेम असून प्रॉब्लेम समजून आपण त्याचं नियोजन करत असतो किंवा मोठा प्रॉब्लेम आहे शेतीपुढचा.
हो.
परंतु निसर्ग काय सांगत असतो तर शेती तण हा तुमच्या पुढचा प्रॉब्लेम नसून त्या जमिनीत त्यावेळेस असणाऱ्या प्रॉब्लेमचं ते उत्तर असतं.
याचं उदाहरण मी सांगतो तुम्हाला की आपलं जिरायत शेती असते, शेतातून मध्ये एखाद्याची पाईपलाईन किंवा आपलीच पाईपलाईन जाते, तर त्या पाईपलाईनवर लिकेज होतं आणि तिथं पाणी साठतं आणि पाणी साठल्यानंतर तिथं अनएरोबिक कंडिशन्स तयार होतात.
हम्म, हम्म.
तर तिथंच फक्त हराळीने लवाळा येते. प्रत्येक ठिकाणी मी तर म्हणत असतो की एका स्क्वेअर फूट जमिनीत
हम्म.
कुठल्या वेळेस कुठल्या कंडिशनला कुठली तणं उगवतात याचा जरी अभ्यास करायचा माणसानं ठरवलं तरी एका माणसाच्या आयुष्यात तेवढ्या एका स्क्वेअर फूटचा सुद्धा अभ्यास करता येणार नाही. इतका मोठा अगाध निसर्ग आहे आणि ही इतकी सुनियंत्रित व्यवस्था आहे की त्याला आपण परमेश्वर म्हणू शकतो. मग परमेश्वर प्राप्ती नैसर्गिक से नैसर्गिक शेती करून असं सुद्धा फुकाओकांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
ओके. <clears throat> आपण मगाशी बोलता बोलता म्हणाला होता <clears throat> तण जो आहे तो तुम्ही चुकता हे सांगण्यासाठी येतं. एकदा ते सांगा बघू मगाशी तुम्ही जसं म्हणाला ते.
नाही, मुळात हे तण तण जर झालं किंवा बाकीची रोगराई पिकावर येणारी रोगराई जी असती ते आपण म्हणतो की रोगराई येते वगैरे, परंतु निसर्ग नैसर्गिक ह्याच्यात काय आहे की प्रत्येक सजीवाच्या जन्माचा उद्देश आहे की पुढची पिढी सशक्त तयार करा, सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट.
हां. अगदी. हां, हां, हां. हो.
आणि मग त्यावेळेस जे सशक्त आहेत त्या त्याचेच पुनरुत्पा पुनरुत्पादन झालं पाहिजे. त्यामुळे जे अशक्त बीज कॅरी झालं नाही पाहिजे पुढं, अशक्त लुळं पांगळं असं जे काही बीज आहे ते स्पर्धेत संपलं पाहिजे, याच्यासाठी कीड आणि रोग याची निर्मिती आहे. परंतु आता आपण जी आधुनिक शेती करतो त्यात आणखी एक काही गोष्ट ॲड झाली की आपण त्या पिकाला इतकी खतं, पाणी, औषध वगैरे देऊन इतकं फोफसं करतो की त्या फोफशाला सुद्धा शिक्षा म्हणून निसर्ग कीड आणि रोगाची निर्मिती करतो.
ओके. <clears throat> म्हणजे हे इतकं आदर्श आहे, म्हणजे आपण म्हणतो ना आदर्श ही फक्त एक संकल्पना आहे, पण हे खरंच आहे, वास्तवात आहे मित्रांनो. अं, तुमची इथं पलीकडे सीताफळाची बाग आहे आणि तुम्ही म्हणाला की पाव पावसाळा टू पावसाळा असंच पाणी मिळतं.
हो.
एकदा सांगा ते त्यातनं कसं आहे ते.
हम्म. असं आहे की एके कोणी काळी पृथ्वी मातीचा गोळा होता. साडेचारशे कोटी वर्षात त्याचं इथंपर्यंत सृ सृष्टीचं सृजन झालं. हे सृजन मानव जर चोवीस तासाच्या टाईम फ्रेममध्ये हा जर टाईम बसवला तर रात्री अकरा वाजून दोन मिनिटांना माणसाचा जन्म झाला आहे आणि शेतीचा शोध अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांना झाला, म्हणजे दोनच मिनिटाची शेती आहे.
लक्ष द्या मित्रांनो. हां, हां.
आणि मग असं असताना तर हे तेवीस तास अठ्ठावन्न मिनिटं किंवा तेवीस तास दोन मिनिटं हे सृष्टीचं सृजन मातीच्या गोळ्यापासून निसर्गानं स्वतःच्या स्वतः केलेलं आहे मानवी हस्तक्षेपाशिवाय. परंतु आता ज्या ह्या दोन मिनिटाचा काळ जो म्हणतो, जो शेतीचा शोध लागला असेल तो दहा हजार वीस हजार वर्षात, तर आता मात्र आपल्याला असं वाटतं की ह्यात हे सगळं म्हणजे खत दिलं, पाणी नाही दिलं, फवारणी नाही केली तर शेतीच होऊ शकत नाहीये. तर तसं नाहीये. शेती ही स्वयंपूर्ण, स्वयंपोषी, स्वयंविकाशी होती आणि आजही असू शकते.
हे दाखवण्यासाठी आम्ही तो जो आमचा पंधरा एकराचा सीताफळाचा प्लॉट आहे तो फक्त पावसाच्या पाण्यावर आहे, त्याला आम्ही कोणतंही पाणी देत नाही. आणि तिथं साधारणतः एकरी हजार झाडं आपण लावलेली आहेत. पाच किलो जरी आम सीताफळ आलं तरी एकरी पाच टन मिनिमम आम सीताफळ मिळावं अशी अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवानं गेले तीन वर्ष माझं त्यातलं उत्पादन काही अजून मार्केटमध्ये जात नाही आहे. शेवटच्या टप्प्यात थोडंसं पाणी कमी पडतं. मी पाणी देऊ शकतो परंतु द्यायचंच नाही, कारण अशाच पद्धतीनं निसर्ग निसर्गात माणूस सोडलं तर कोणताही प्राणी जगण्यासाठी इतके कष्ट करत नाही. माणसाला सुद्धा इतक्या कष्टाची गरज नाही. ओन्ली हार्वेस्टिंग हे एकच काम शेतीत आहे आणि हे मी माझ्या प्रयोगातून सिद्ध करण्यासाठी सीताफळाला आजही पाणी देत नाही.
रासायनिक ती सेंद्रिय असा एक दोन एक वाद म्हणता येईल किंवा ते एक स्पर्धा सुरू आहे ना. आता तुम्ही याच्या पुढे जाताय, नैसर्गिकतेकडे जाताय, बरोबर आहे ना?
हो.
हे नैसर्गिक खाल्ल्यामुळं होणारा फायदा आपल्या मानवी शरीरासाठी, कारण हे खूप महत्वाचं आहे. शेवटी आपल्याला खायचंच आहे, आपल्या आरोग्यासाठीच करतोय आपण हे. नैसर्गिक खाल्ल्याचा फायदा आणि सेंद्रिय खाल्ल्याचा तोटा, इन शॉर्ट काय सांगाल? महाराष्ट्र ऐकतोय.
सेंद्रिय मुळात पहिल्यांदा आपण केमिकल जेव्हा वापरतो त्यावेळेस काय होतं की मुळात एलिमेंट चार्टमध्ये शंभरपेक्षा जास्त एलिमेंट्स आहेत. आपण सध्या भारतात सोळा न्यूट्रिएंट्स जमिनीत अप्लाय करतो, त्यामुळं त्या त्याचा एक इम्बॅलन्स तयार होतो. त्यामुळं थोडंसं अनैसर्गिक पद्धतीचं अन्न जे दिसायला मोठं आहे किंवा उत्पादन चांगलं येतं आहे अशा पद्धतीचं दिसायला फवारणी केल्यामुळं दिसायला चकचकीत दिसतंय अशा पद्धतीचं अन्न बाजारात येतं, परंतु ते न्यूट्रिशनली डिफिशियंट असतं.
ऐका मित्रांनो, हां.
आणि वरून जे आपण कीटकनाशकं बुरशीनाशकं मारलेले आहेत त्याचेही त्यात अंश असतात, त्यामुळे ते मानवी स्वास्थ्यास किंवा कुठल्याही स्वास्थ्यास हानिकारकच असतं. मग दुसरा प्रकार त्याला आपण पर्याय आला की सेंद्रिय. सेंद्रियमध्ये काय होतंय, परत तुम्ही तेच रासायनिकची मानसिकता घेऊन सेंद्रियकडे येता. मग ऑर्गॅनिक केमिकल एनच्या ऐवजी ऑर्गॅनिक एन, केमिकल पीच्या ऐवजी ऑर्गॅनिक पी, असं करून मग स्लरी देणे, हे करणे किंवा शेणखतं वापरणे मोठ्या प्रमाणात, असं करून पुन्हा एकदा परत आपण हळूहळू फक्त आयुर् ॲलोपॅथिक औषधाच्या ऐवजी आयुर्वेदिक औषध घेणे म्हणजे सेंद्रिय करणे. परंतु नैसर्गिक म्हणजे काय, तर मी माझं स्वास्थ्य इतकं उच्च पदाला नेईल, उच्च स्थितीला नेईल की मला कोणत्याही औषधाची गरज लागणार नाही, आणि ते म्हणजे नैसर्गिक शेती.
हम्म, हम्म.
आणि त्यातून मिळणारं अन्नसुद्धा त्या दर्जाचं असेल, ज्यात नुसतं एन पी के असेल असं नाही आहे, तर बाकीचे जे काही अमिनो ॲसिड्स असतील, काही से सेकंडरी मेटाबॉलाइट्स असतील, हे सगळं मिळाल्यामुळं ते अन्न आम्ही त्याला अमृत म्हणतो, अमृतच मिळेल,
ओके. ओके. आणि अमृतापेक्षा स्वादिष्ट दुसरं काही नाहीये माझ्या मते.
स्वादिष्ट आणि स्वास्थ्यवर्धक.
स्वास्थ्यवर्धन मित्रांनो, बरोबर. आपण मगाशी बोलताना म्हणालो होतो की वाटतं की मध्य प्रदेश की आंध्र प्रदेश,
आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडू इथं चेंगलपट्टी म्हणून एक भाग आहे, आणि तिथं स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश सरकारच्या काळात एका ब्रिटिश अधिकाऱ्याने एक सर्वे केलेला आहे.
ओके, हां. ओके.
मग त्या गावात किती लोक आहेत, किती जनावर आहेत वगैरे सगळं सगळं.
हां.
पण तिथं महत्त्वाचं काय आहे की त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे दहा वीसच्या आसपास कधीतरी एकरी पासष्ट पोती तांदूळ पिकत होता.
हं. ओके. एकरी पासष्ट पोती, not a joke मित्रांनो. हां, पुढे.
आजही आधुनिक यंत्रणा केमिकलच्या वापरल्यानंतर सुद्धा ॲव्हरेज चोवीस पोतेच्या वर उत्पन्न निघत नाही, जे न्यूट्रिशनली खूप डिफिशियंट असतं. हे होत होतं, परंतु हे पुढं आपल्याला काळाच्या ओघात ही काही जी सिस्टीम बिघड बिघडवणे चालू आहे त्यात ते आता ते आपल्याला पटणार पण नाही. पासष्ट पोती तांदूळ निघतो आणि ऑर्गॅनिक पद्धतीने तर नाहीच नाही.
तुम्ही कुठं वाचन केलं होतं किंवा व्हिडिओमध्ये बघण्यात आलं होतं?
हे मला वाटतं गोव्यामध्ये न्यू इंडिया प्रेस काहीतरी अशी एक क्लॉड अरवाल अल्वारिस यांची एक प्रकाशन संस्था आहे, त्यांनी कुठला तरी ह्या जुन्या ह्याच्यावरून लेख किंवा पुस्तक प्रसिद्ध केले, त्यात ते आहे.
हां. ओके. वाचनात आलं होतं तुमच्या.
हां,
ओके. कारण का माहिती आहे का, संदर्भ असणं फार महत्वाचं आहे. ओके. मित्रांनो, त्यांच्या शेतातले नैसर्गिक पिकलेले बाजारामध्ये पुणे, मुंबई, दिल्ली, चेन्नई सारख्या मेट्रो सिटीमध्ये असं कपाळ हँग केले, डोकं हँग केले आपल्या, नैसर्गिक पिकलेलं मिळेल, नैसर्गिक पिकलेलं मिळेल. अरे बाबांनो, पण नैसर्गिक म्हणजे काय ॲक्च्युली काय? आंब्याचा जो तुम्हाला नैसर्गिक म्हणून रंग दाखवला जातो मित्रांनो, तो रंग तसा नाहीये. सर, हा नैसर्गिक पिकलेला आंबा आहे सरांच्या शेतातला, याची तुम्ही माहिती सांगा आणि सेंद्रिय ते एकदा सांगा तुम्ही लोकांना.
हे आंबा झाडावरच पिकलेला आहे. पाडा आंबा पूर्ण पिकल्यानंतर तो खाली पडतो आणि तो ते हा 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 नॅचरली पिकून खाली पडलेला आंबा आहे.
तसाच पिकलेला डेट सुद्धा बघा मित्रांनो. हा,
सगळे आंबे तसेच हे पाडाचेच आंबे आहेत हे सगळे.
तसेच आहे सगळं, अगदी बघा.
हा, त्यामुळे ह्याला महत्त्वाचं काय आहे की टेस्ट तर असतेच, परंतु स्वाद स्वाद आपल्याकडे नाही आहे आता. तो हा नैसर्गिक, आता हे तुम्हाला तिथं व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण आम्ही अनुभवतोय की स्वाद काय आहे याचा, याचा जो काही सुवास येतोय, सुगंध, तो काही नैसर्गिक पदार्थाचा वेगळाच असतो.
हम्म हम्म व्हिडिओमध्ये दिसणार नाही पण अनुभवतोय सुगंध. नाही, खरी गोष्ट आहे. एकदा तो कापून दाखवा. आपण जरी तुम्ही हे खाऊ शकत नसला, आमच्या चेहऱ्यावरच्या हावभावावरून कळेल की याचं टेस्ट जी आहे ती कशी आहे. मित्रांनो, हा नैसर्गिक आहे, सेंद्रिय झाडाला पिकलेले ह्याचे बोर्ड शहरांमध्ये बघून कंटाळा आला. छोटंसं कापा नाही अजून थोडं, इतकं मोठं <laughs> तुम्ही घ्या.
मी मध्ये खात नाही काय.
हो, ते काय म्हणाले माहिती आहे का? आता तुम्ही ऐकलं नसेल, छोट्या आवाजात म्हणाले मी मधी काय खात नाही. ते सक-, सकाळी पण खात नाही ना सर तुम्ही?
चोवीस वन मिनिट आहे, चोवीस तासात एकदाच आमची मशिनरी चालू होते.
आणखी एक कथा, आमचे जे कॅमेरामन आहेत त्यांना पण खाऊ द्या, जे कॅमेऱ्याचे शूट करतात ते पाठीमागे मित्रांनो. अं, तुम्ही घ्याल घ्या. मित्रांनो, हे सगळं लाईव्ह आहे, याच्यासाठीच आहे की लोकांना कळावं नैसर्गिक काय आहे. मी एकदा तेच दाखवतो याची तुम्हाला.
मला वाटतंय सर, याच्यातली जी गाभा म्हणतो त्याला आपण, काय म्हणजे पेढा पेढाच आहे मित्रांनो. हा आंबा आंबा आहे, आंबा म्हणजे पेढ्यासारखं आहे असं नाही, हाच आंबा आहे मित्रांनो. इतका स्वादिष्ट आहे, इतका चविष्ट. आमच्या कॅमेरामॅनही खातात, सर तर आता खात नाहीत म्हणून खाल्लं नाही याने. खूप नैसर्गिक चव मित्रांनो, तोंडाला पाणी सुटतं. मुलाखत चालू आहे, मुलाखत संपल्यावर खाऊ आपण. बॅक टू पॉईंट सर, आत्ता आंब्याचा सीझन संपत आला ना?
हो.
आत्ता तरी तुमच्या झाडाला भरपूर आंबे आहेत, कसं म्हणजे?
आपल्याकडे काय होतं की पाऊस पडल्यानंतर आंब्यात अळी होते.
बरोबर.
पाऊस पडल्यानंतर आंबा खायची इच्छा लोकांची कमी होते.
हो.
त्यामुळे जेवढ्या लवकर आंबा येईल तेवढ्या लवकर त्याला जादा रेट मिळतो.
हां. हां.
मग त्यामुळं त्याच्यात आवर्जून प कल्टारसारखा एक पॅक्लोविट्राझॉल घटक असणारा एक संजीवक झाडांना दिलं जातं मुळीत.
हो. हं.
त्यामुळे ते आंब्याला फ्लॉवरिंग लवकर येतं आणि त्यामुळे तो आंबा बाजारात लवकर येतो.
हं. हं, हं.
परंतु हे सगळं अनैसर्गिक आहे.
अनैसर्गिक आहे. हां, हां.
आंबा कसा पिकतो? तर आंबा जसा महाराष्ट्रात पहिल्यांदा कोकणमध्ये मान्सून पोचतो, मग मराठवाड्यात पोचतो आणि मग पश्चिम महाराष्ट्रात पोचतो.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे जिथं जसा जसा मान्सून पोचेल तस तसा आंबा पिकला पिकतो.
हं, हं.
खरं तर आमच्याकडे असंही म्हटलं जातं की त्या कैरीला पाऊस लागल्याशिवाय कैरी म्हणजे पिकतच नाही.
हं. हं.
आम्ही पाहतो की याच्या अगोदर जेव्हा जागे एक पहिल्या वर्षी माझ्याकडं डिसेंबरमध्ये फ्लॉवरिंग आलं होतं, त्यामुळे डिसेंबरमध्ये फ्लॉवरिंग आलं तर चार महिन्यात ते चालू व्हायला पाहिजे.
हं.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये तर मा तो आंबा चालू व्हायला पाहिजे, पण तो चालू झाला नाही.
हं.
आम्ही अगदी एक मेला सुद्धा गडबडीने चालू केला, पण जो की स्वाद आणि सुगंध म्हणतोय मी तो तेव्हा येत नाही.
हं, हं.
पाऊस एखादा प पंधरा मे नंतरच पश्चिम महाराष्ट्रातला आंबा सर्वसाधारणपणे उत्तम प्रकारे पिकतो नंतर.
पंधरा मे नंतर मित्रांनो लक्ष द्या. हां.
आणि असं का होतं? तर आंबा ॲक्च्युली प्रत्येक सजीवाच्या जन्माचा उद्देश मागाशी मी काय सांगितले की पुढची पिढी सशक्त झाली पाहिजे.
बरोबर.
आंबा जो काही आपल्याला फळ देतोय, आंबा हे का देतोय?
हं.
तर तो तुम्हाला मला खायला मिळावा म्हणून नाही, तर त्या आंब्याच्या फळात आंब्याची कोय आहे आणि त्यातून त्याची न संतती वंश सातत्य पुढे चालणार आहे.
ओके.
आंब्याचं मला जे काही माझा अभ्यास जो सांगतोय मला की आंब्याची कोय वरचं आवरण ओलं असतानाच म्हणजे साधारणतः पहिल्या महिन्यातच ते आंबा उगवतो. खूप जर आंब्याची वरची कोय वाळली म्हणजे गेल्या वर्षीचा आंबा या वर्षी उगवेल का? तर नाही उगवत, तसं जनरली उगवत नाही. त्यामुळं मग आंबा पिकताना पावसाळा सुरू झालाच पाहिजे आणि त्यामुळं नॅचरलीच तेव्हा तो आंबा म्हणजे त्याची कोय आंबा खाली पडेल, कोय पडेल कुठेतरी आणि त्याची झाडं नवीन तयार होतील.
हं, हं.
त्या हिशोबानं तो आंबा मग कोकण आधी, नंतर नंतर मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र. अगदी आता दिल्लीला पंधरा ऑगस्टला पावसाळा सुरू होतो, कधी ऑगस्टमध्ये सुरू होतो ना, तर बघा दिल्लीकडे आंबा कधी येतो.
हं, हं, हं. हं, तो हां.
आणखी उशिरा येतो, आणखी उशिरा येतो.
हो, हो, खरी गोष्ट.
म्हणजे ते असं चक्र असतं. फक्त आपण ते बाजारात काहीतरी किंमत मिळते म्हणून गडबडीनं शेतकरी पण तयार करतो, केमिकलचा मारा करतो आणि असं अनैसर्गिक आंबा बाजारात येतो.
मित्रांनो, ही ही वस्तुस्थिती आणि वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. दुसरा एक प्रश्न घेऊ. आम्ही मगाशी बागेत फिरत होतो तेव्हा तुम्ही म्हणाला की जे खाली त्याच्या कोया पडलेत नैसर्गिक नैसर्गिक ते उगून येतात आणि जर त्याचं जे घटक आहेत, त्याचे जे द्रव आहेत, त्या झाडा म्हणजे निसर्गातून नाही मिळाली तर ते झाड त्याला मोठं जे झाड आहे ते देतं. त्या झाडांचं नातेवाईक सिस्टीम काय आहे जरा सांगा.
एक तर आता इथं आपण बसलोय की आपण नुसतं फार तर मायक्रोबायोलॉजीच्या पुस्तकात वगैरे कुठेतरी वाचलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे की बॅक्टेरिया डॉमिनंट जमिनीत तण खूप येतात आणि हळूहळू जसजशी जमीन सुपीक होत जाते तसतसं ती फ एक स्टेज अशी ती की फंगल डॉमिनंट जमीन होते.
हां. बरोबर. हम्म.
फंगल डॉमिनंट जमीन झाल्यानंतर तिथं तण यायची बंद होतात.
हम्म.
ही साधारणतः पाच पन्नास वर्षाची तर मिनिमम वेळखाऊ प्रोसेस आहे. परंतु आता आमचा हा अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लॉटमध्ये असं दिसतंय की इथं तण यायची बंद झालेली आहे.
नाही, खरंच तुम्ही स्क्रीनवर बघाल तर नाही मित्रांनो, पण आंब्याची कोय उगवून येते.
हं, हं, हं. हां, पण त्याच वेळेस तिथं आंब्या आंबा जर पडला तर खाली आंब्याची म्हणजे वृक्षवर्गीय वनस्पती उगवून येत आहे. ती जमीन आता हायर स्पीसीससाठी तयार झालेली आहे.
हम्म.
सुझान सिमरांड म्हणून एक ॲग्रिकल्चर सायंटिस्ट आहेत, तर त्यांनी मग ह्याचा बराच अभ्यास केलेला आहे सगळ्याचा.
हम्म.
तर त्यांनी काय सांगतात आता की इथं इथे अशी एखादी हे जे ह्या झा प्लॉटमध्ये एकरात हजार झाडं आंब्याची आम्ही लावलेली आहेत आणि आणखी दरवर्षी पाच पंचवीस झाडं वरची काहीतरी आंबे खाली पडतात आणि त्याच्या कोया उगवून त्याची येत आंबे झाडे इथं आणखी गर्दी व्हायले.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यालासुद्धा आम्ही काय म्हणतो की निसर्ग एकपीक पद्धतीची घनदाट जंगलं तयार करतो. तर ह्या सिमरन मॅडमचा जो काय रिसर्च आहे तो काय सांगतोय की ज्या वेळेस ह्या म्हणजे हे झाड जे आहे मोठं झाड, त्याला हे माझ्या कोयीपासून उगवलेलं माझं बाळ आहे ह्याची जाणीव आहे, त्यांचा इंटरकनेक्टेडनेस आहे.
ऐका मित्रांनो,
आणि त्याला जर समजा ह्या स्पर्धेत त्याला काही न्यूट्र सूर्यप्रकाश मिळत नाही, काय होत नाही, मग त्याची वाढ होणे, तो मरतय का तो धोक्यात आहे असं वाटलं तर ते त्याच्या स्वतः तयार केलेल्या अन्नापैकी काही अन्न लिक्विड कार्बनच्या रूपानं त्या झाडांना ठे देऊन त्याला जगवण्याचा प्रयत्न करतो.
मित्र
त्यामुळे निसर्गात हे फक्त सहकार्य आहे आणि त्यांची त्यांची म्हणजे सर्वांचं एकमेकाशी सहकार्य आहेच, परंतु त्यातल्या त्यात आपले सजाती, आपले भाऊ, आपले कसे भाऊ बहिणी, मावसबाई, काका, आत्या ज्यांच्या सहवासात आपल्याला आवडतं, तसं जेवढे जास्त सहवास जवळ असतील तेवढं त्यांना ते आवडतं. आणि मग त्यामुळं अल्ट्रा हाय डेन्सिटी हे सुद्धा निसर्गाच्या जवळ जाणारी एक सिस्टीम आहे.
क्या बात आहे मित्रांनो, हे ऐकायला खूप भारी वाटत असेल तुम्हाला, पण मी तर डोळ्याने बघितलं हे, हे खरंच आहे मित्रांनो, म्हणजे खूप सुंदर आहे, अतिशय अप्रतिम आहे.
जे सेंद्रिय शेती करू इच्छितात आहे किंवा जे रासायनिक शेती करू इच्छितात आहेत, जे काय प्रत कसं आहे माहिती आहे का, तो व्यावसायिक दृष्टिकोन आहे, टीका टिप्पणीचा तो मुद्दा नाही, पण प्रत्येकाच्या पद्धतीनं करत आहे. या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही नैसर्गिक असो, सेंद्रिय असो, रासायनिक असो, खाणारेही, पिकवणारे, विकणारे, या सगळ्यांना एकत्रित काय सल्ला द्याल?
एक तर पहिल्यांदा की शेतीतून जेव्हा अन्न उत्पादित व्हा व्हावं अशी अपेक्षा असताना आता ह्या केमिकल शेतीमुळं केमिकलच निर्माण होते, त्यामुळं पहिल्यांदा आपल्याला अन्न तरी उत्पादन करायला शिकलं पाहिजे.
हां, हां, हां.
आणि पुढं जाऊन मग मी म्हणणार की आमच्यासारखा आम्ही जसा अमृत प्रयत्न करतोय तोही प्रयत्न करायला पाहिजे. परंतु आजच्या घडीला लगेच हा राजमार्ग सोडायचा खरं तर मानसिक धाय धारिष्ट म्हणतोय मी, धैर्य म्हणतोय, ते लाग ते समजा सगळ्याकडे नाही आहे किंवा इकॉनॉमिकली ते प्रूव्हन पण नाही आहे की बाबा हे इकॉनॉमिकली सस्टेनेबल होतं आहे. तर तुम्ही मी म्हणेन की प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्या शेतीपैकी दहा टक्के पाच टक्के क्षेत्र तर स्वतःला खाण्यासाठी शंभर टक्के नॅचरल पद्धतीनं करावं. पाच वर्षे त्याला वेळ द्यावा. तिथं तुम्ही इकॉनॉमिक्स एक पाच टक्के दहा टक्के क्षेत्रात इकॉनॉमिक्स लावायचं काही कारण नाही आहे. आणि ते उत्पादन जेव्हा तुम्हाला पाच वर्षात लक्षात येईल की हे उत्पादन पण होतंय, तुल्यबळ पण होतंय आणि त्यात खर्चच कमी असल्यामुळं जरी ते उत्पादन थोडंसं घटल्यासारखं वाटलं तरी नेट प्रॉफिट हा चांगलाच आहे. त्यामुळं त्या दहा टक्के पाच टक्के क्षेत्रावर तरी सगळ्यांनी प्रयत्न करावा. आणि बाजारात जे ग्राहक आहेत त्यांनी जसं आपण फॅमिली डॉक्टर म्हणतो तसं एखादा जे कोणी असं काही प्रयत्न करतायत अशा लोकांशी संपर्क ठेवून त्या लोकांकडून त्यांच्या अपेक्षेप्रमाणे थोडासा त्यांना दर जादा देऊन अन्न त्या पद्धतीचं अमृत खरेदी करायचा प्रयत्न करा.
वाह! खूपच छान. सर, तुमचं दैनंदिन रुटीन कसं असतं?
साधारणतः सकाळी सात वाजता आमच्याकडे काम चालू होतं.
ओके.
काम चालू होतं म्हणजे आमच्याकडे काय असतं काम, तर काही अगदी वेल चढले झाडावर, सुरुवातीची जेव्हा नवीन लागण आहे सुरुवातीच्या मधल्या काळात अजून जमीन फंगड लांबून होत नाही, तो तण येत आहेत, ते ते तण जमिनीवर आडवं पाडणे किंवा झाडाला झाडापासून झाडाजवळ मल्चिंग करणे वगैरे हे साधारणतः बारापर्यंत काम चालतं.
हं, हं. हं.
आणि बारापर्यंत सुद्धा वैयक्तिक मी माझ्यापुरतं म्हणाल तर मी तिथं तर काय करतो, तर मी असाच खुर्ची टाकून बसलेला असतो. ते एक दोन माणसं असतात, ते नॉमिनल काहीतरी कामं करत असतात. माझा खरा व्यवसाय जरी शेती तुम्ही म्हणत असाल तर मी म्हणेन की माझा व्यवसाय हा खरा ज्ञानवर्धन करणे आहे.
क्या बात है! ज्ञान दिल्याने वाढतं.
नाही, ज्ञानवर्धन, माझं स्वतःचं ज्ञान अपग्रेड करणे, माझं ज्ञान.
हो. <chuckles>
मग मी त्यामुळं सातत्यानं ऑर्गॅनिक फार्मिंग, निसर्ग आणि हेल्थ ह्या तीन विषयावर जेवढं काही मला सहजासहजी उपलब्ध ज्ञान मिळेल ते मी उपलब्ध घेऊन ते ग्रहण करून ज्याचे ज्याचे प्रॅक्टिकली ॲप्लिकेशन प्रयोग करणं शक्य ते स्वतः सातत्याने मी प्रयोग करत राहतो.
आहाराच्या बाबतीत युवकांना काय सल्ला द्याल?
मला वाटतं हिपोक्रेटसला आपण आधुनिक म्हणजे विज्ञान मेडिकल सायन्सचे बाप म्हटलं जातं. त्यांचंच म्हणणं आहे असं असं मी वाचलेलं आहे. ते बरोबरच असेल असं नाही, पण त्यातलं घ्यायचं काय, ते काय म्हणतात की तुम्ही जे काही खाता त्यातलं एक तृतीयांश स्वतःसाठी खाताय, दोन तृतीयांश डॉक्टरसाठी खाताय.
हम्म. ऐका मित्रांनो, हां
कमीत कमी वेळा,
हां
पहिल्यांदा मग दीक्षित डाएट दीक्षित सर सांगतायत तसं कमीत कमी वेळा जेवा,
कमीत कमी वेळा जेवा. पण एखाद्याला कामाने भूक लागत असेल तर
नाही. हे सगळी सिस्टीम सातत्यानं सतत जे सातत्यानं खाणारे प्राणी असतात निसर्गात, गाय, घोडा, हे म्हणजे जे प्राणी आहेत चरणारे म्हणतो आपण, त्यांची सिस त्यांचं जे अन्न असतं ते फार कमी कॉन्सन्ट्रेटेड असतं, म्हणजे गवत वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु आपण जे प्राणी जर थोडे उन्नत प्राणी आहोत, म्हणजे माणूस तर स्पेशली, आपण फळं खातो, धान्य कडधान्य खातो, म्हणजे जे हायली कॉन्सन्ट्रेटेड असतं, त्यामुळं ते धान्य सातत्यानं खाण्याची गरज, त्यातली एनर्जी असतीच तुमच्या शरीरात, त्यामुळे ती एनर्जी पुरते आणि ते पचायला पण जरा जास्त वेळ जातो.
हम्म, हम्म.
त्यातल्या त्यात आपण आता परत अन्न शिजवून खातो, त्यामुळे ते अनैसर्गिक होतं. त्यामुळं एखाद माझं माझी माहिती असं सांगते की एखादं अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पूर्ण पचन पूर्ण होण्यास कमीत कमी चौदा तास लागतात.
ओके.
त्यामुळं तुम्ही जितक्या मग एकदम आता माझ्यासारखं वन मील डे नाही माणसाला पटणार, शक्यच नाही. तर तुम्ही ॲटलिस्ट दीक्षित डायट दीक्षित सर म्हणतात डॉक्टर, तसं दिवसातून दोन वेळा तरी कमीत कमी जेवण्याचा प्रयत्न करा.
पण जो आता आंबा कापला तो कुठल्या कोणत्या काय कोणत्या जातीचा होता?
हा आमच्याकडे सगळं केशर आहे, नऊ एकर केशर आहे, एक एकर हापू हापूस आहे.
ओके. ओके.
आणि हापूसचं आणि ते हे नंतरचे दोन एकर लावले त्याचं अजून हार्वेस्ट म्हणजे त्याचं अजून झाडं छोटे आहेत, त्यामुळं पुढच्या वर्षीपासून त्याचं उत्पादन होईल चालू. नवे पहिल्या आठ एकराचं मात्र चालू आहे.
चालू आहे. ओके मित्रांनो, तर हे मित्रांनो अतिशय नैसर्गिक पद्धतीनं जीवन जगणं, इतरांना जगण्यासाठी तसा एक आदर्श निर्माण करणं हे खूप खरंच कौतुकास्पद आहे. सरांचा दुसरा एक पुढचा भाग असेल मित्रांनो, ज्याच्यामध्ये वारूळ, नैसर्गिक शेती, त्यांची जपानची एक खूप मोठी स्टोरी आहे मित्रांनो. हा पुढचा हा सगळा भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. सर, वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद.